नमस्कार. हिवाळ्याच्या दिवसामध्ये नेहमी कानाच्या दृष्टीने आढळून येणारा एक सामान्य विकार म्हणजे कानाला दडे बसणे. हल्लीच्या जीवनामध्ये कानाला दडे बसणे ह्या विकाराचे बरेचसे रुग्ण आमच्या पाहण्यात येतात. पेशंट म्हणतात की काही नाही, मला सगळं नॉर्मल आहे, फक्त कानाला दडे बसतात. तर कानाला दडे बसणे हा जो प्रकार आहे हा कानाच्या मध्यकर्णापासून ते नाकामध्ये जी एक फुंकणीसारखी नळी उघडते, या नळीमध्ये काही कारणाने ब्लॉकेज येते. शास्त्रीय भाषेत त्याला युस्टेशियन ट्यूब ब्लॉकेज म्हणतात. यामुळे कानाला दडे बसू शकतात. ह्याची लांबी साधारणपणे तीन पॉईंट सेवन्टी फाय सेंटीमीटरपर्यंत असते. ती मध्यकर्णात ओपन होते आणि घशाच्या मागच्या बाजूला म्हणजे नेझोफॅरिंक्स या ठिकाणी उघडते. ही नळीचे याचं मुख्य कार्य असं आहे की बाह्य भागातील वातावरणातील हवेचा दाब व मध्यकर्णातील हवेचा दाब हा एकसंध असावा किंवा संतुलित असावा, ह्या दृष्टीने ह्या युस्टेशियन ट्यूबची रचना केली जाते. पण ही नळी जेव्हा ब्लॉक होते, युस्टेशियन ट्यूब जेव्हा ब्लॉक होते तेव्हा हे संतुलन पूर्णपणे बिघडते आणि बाह्य वातावरणातील प्रेशर आणि मध्यकर्णातील प्रेशर हे कमी जास्त झाल्यामुळे कानाला दडा बसल्याचे फिलिंग येते. हे फिलिंग खूप विचित्र असते. लहान मुलांच्यामध्ये ही जी नळी असते युस्टेशियन ट्यूब, ही सरळ, जाड व ती मोठी असते. कानाचे मुख्यतः तीन प्रकार पडतात, एक बाह्यकर्ण, एक मध्यकर्ण व एक अंतर्कर्ण. यापैकी मध्यकर्ण जो आहे, जो टिम्पॅनिक मेम्ब्रेन किंवा कर्णपटल किंवा कानाचा पडदा आपण व्यवहारी भाषेत म्हणतो, त्याच्या आतील भागाची जी पोकळी असते तो मध्यकर्ण असतो. यामध्ये ही युस्टेशियन ट्यूब उघडते. जेव्हा ही युस्टेशियन ट्यूब ब्लॉक होते त्यावेळी काना मध्यकर्णाच्या आतील जी हवा असते ती त्वचे श्लेष्मल त्वचेमार्फत शोषली जाते व तिथं निगेटिव्ह प्रेशर तयार होतं आणि त्यामुळं कानाचा पडदा हा थोडा आत ओढला जातो. कानाचा पडदा आत ओढला गेला की त्यामुळे दडा बसल्याचे फिलिंग येते. ही युस्टेशियन ट्यूब जेव्हा पेटंट असते किंवा नॉर्मल असते त्यावेळी तो दडा बसण्याचं जे प्रमाण आहे ते अत्यंत कमी असतं. आपण जेव्हा खातो, आपण एखादी गोष्ट गिळतो, आपण पाणी पितो, आपण जांभई देतो, यावेळी ही जी युस्टेशियन ट्यूब आहे ती आपोआप उघडते व दडा बसल्याची भावना जी आहे ती ताबडतोब नाहीशी होते.